या भागात आधुनिक भारताच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या घटनेबद्दल माहिती घेऊया. 1942 साली सुरू झालेले भारत छोडो आंदोलन.
ए बुड्ढे, सुना नहीं क्या? पंजा लड़ाएगा? बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
या आंदोलनाला आपण ऑगस्ट क्रांती किंवा चले जाव चळवळ सुद्धा म्हणतो. मागील भागात आपण पाहिलं आहे, क्रिप्स मिशन फेल झालं होतं आणि यामुळेच एप्रिल 1942 साली क्रिप्स साहेबांनी आपला बाजार गुंडाळला आणि ब्रिटनला पळाले. आतापर्यंत भारतीयांच्या ध्यानात एक गोष्ट आली होती. ब्रिटिश सरकार या दुसऱ्या महायुद्धादरम्यान भारतीयांना संविधान निर्मितीबाबत कोणतेही पक्के आश्वासन देऊ शकत नव्हते आणि यामुळं आता भारतीयांनी ब्रिटिशांकडून अपेक्षाच करणं सोडून दिलं होतं. त्यात हे ब्रिटिश भारतात असल्यामुळं यांचा शत्रू जपान भारतावर आक्रमण करेल ही भीतीही होती. जर जपानने भारतावर आक्रमण केलंच तर या ब्रिटिशांसोबत भारतीयांचं सुद्धा नुकसान होणार होतं. जपान भारतावर आक्रमण करेल याला एकमेव कारण होतं, ते म्हणजे ब्रिटन आणि जपान हे दोघे दुसऱ्या महायुद्धात एकमेकांच्या विरुद्ध गटात होते. गांधीजींनाही आता समजलं होतं, या ब्रिटिशांना भारतात ठेवणं म्हणजे एक प्रकारे जपानला स्वतःहून निमंत्रण देण्यासारखं आहे. याच दरम्यान दुसऱ्या महायुद्धाच्या घडामोडींमुळे भारतीय अर्थव्यवस्था सुद्धा ढासळली होती. महागाईने तर पार कंबरडच मोडलं होतं. महायुद्धात तर ब्रिटन सहभागी होता, युद्ध तर त्यांचं सुरू होतं आणि यात हाल भारतीयांचं होऊ लागलं होतं. आता जर जपानच्या आक्रमणापासून भारताला वाचवायचं आहे, भारताची अर्थव्यवस्था पुन्हा स्थिर करायची आहे, तर कोणत्याही परिस्थितीत या गोऱ्यांना भारतातून हाकलून लावलंच पाहिजे असा विचार गांधींच्या डोक्यात सुरू झाला.
चलो चलिए चलिए चलिए. और सुनो, तुम्हारी छाया नहीं चाहिए इधर, हाँ? नहीं तो हमको पता है कि तुम्हारा गांव कहाँ है. चलो.
याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या कार्यकारी मंडळाने जुलै 1942 साली एक बैठक महाराष्ट्रातल्या वर्धा या ठिकाणी बोलावली. या बैठकीत एक विधेयक पारित केलं गेलं. यालाच वर्धा ठराव किंवा भारत छोडो ठराव म्हटलं जातं. हा ठराव पारित करून काँग्रेसने पुन्हा एकदा महात्मा गांधींच्या नेतृत्वात एक मोठं जन आंदोलन सुरू करण्याची तयारी सुरू केली होती. पण काँग्रेसमधलेच काही नेते होते ज्यांनी हे आंदोलन सुरू करण्यास नकार दिला. यामध्ये सी राजगोपालाचारी यांनी भारत छोडो आंदोलनाला विरोध करताना काँग्रेसचा राजीनामा दिला. दुसरं महायुद्ध सुरू असताना ब्रिटिशांच्या विरोधात हे भारत छोडो आंदोलन सुरू करणं योग्य नाही, हे करून आपण ब्रिटनच्या युद्ध तयारीला कमजोर करत आहे. जर या महायुद्धात ब्रिटन पराभूत झाला तर जपान नाहीतर जर्मनी भारतात येऊन बसणार आणि या कारणामुळेच सी राजगोपालाचारी या आंदोलनाच्या विरोधात होते.
यानंतर गांधीजींनी 9 ऑगस्ट 1942 साली मुंबईमधल्या गोवालिया टँक मैदानावर एक सभा भरवली. या गोवालिया टँकला आता आपण ऑगस्ट क्रांती मैदान म्हणून ओळखतो. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक एकत्र आले. याच सभेत गांधीजींनी अधिकृतपणे भारत छोडो आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी गांधीजींनी do or die, करो या मरो हा नारा दिला. यावेळी मात्र गांधीजींनी आपली भूमिका थोडी बदललेली होती.
व्हाईसरॉयला यावेळी मी कोणतंही सहकार्य करणार नाही.
असं भरल्या सभेत त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी मात्र त्यांना संपूर्ण स्वराज्य सोडून दुसरं काही नको होतं. करो या मरो ही घोषणा देत असताना त्यांनी जनतेला संबोधित केलं. भारतातील नागरिक आता भारताला स्वातंत्र्य देतील किंवा स्वातंत्र्यासाठी लढता लढता शहीद होतील. आता शांत बसून चालणार नव्हतं. जमलेल्या नागरिकांमध्ये बऱ्याच प्रकारचे लोक होते. सरकारी कर्मचारी, लष्करातील सैनिक आणि शेतकऱ्यांना खास करून गांधीजींनी वेगवेगळ्या सूचना दिल्या. नोकऱ्या सोडू नका, नोकरी न सोडताच काँग्रेसला पाठिंबा द्या, या चळवळीला पाठिंबा द्या, अशा काही सूचना त्यांनी कर्मचारी वर्गाला दिल्या. याशिवाय त्यांनी सैनिकांना सुद्धा सूचना दिल्या. सैनिकांनी सुद्धा लष्करात राहावं, पण आपल्या लोकांवरच गोळीबार करण्याचे आदेश पाळू नका. शेतकऱ्यांनी सरकारला कोणत्याही प्रकारचा महसूल देऊ नये अशीही घोषणा करण्यात आली. आता या वाढत्या जनसमुदायाला बघून काँग्रेसने सांगितलं, पुढे जाऊन काँग्रेस नेतृत्वाच्या सूचना आपल्यापर्यंत पोहोचू शकणे कठीण होईल आणि कोणत्याही सूचना आपल्यापर्यंत पोहोचल्या नाहीत तर अशा परिस्थितीत या उठावातील प्रत्येक नागरिकाने आपण स्वतंत्र आहोत हे लक्षात घेऊन काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवून उठाव पुढे चालू ठेवावा. आणि पुढं असंच घडलं. तिकडे गांधीजींचं भाषण संपलं आणि इकडे पोलिसांनी बऱ्याच काँग्रेस नेत्यांना तुरुंगात टाकलं. गांधीजींनाही यावेळी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. यावेळी गांधीजींना पुण्याच्या आगाखान पॅलेसमध्ये नजरकैदेत ठेवण्यात आलं. सगळ्या वृत्तपत्रांना बंद करण्यात आलं. यामध्ये गांधीजींच्या हरिजन आणि नॅशनल हेराल्ड या दोन्ही वृत्तपत्रांना उठावादरम्यान बंद करण्यात आलं होतं, पण बाकी वृत्तपत्रांना काही कालावधीनंतर सुरू करण्यात आलं. आंदोलन सुरू झाल्यापासून 6 ते 7 आठवडे उठावकर्त्यांमध्ये जोश होता. संपूर्ण देशभरातून नागरिक या आंदोलनात सहभागी होऊ लागले होते. पण परिस्थिती वेगळी झाली होती. मोठे नेते तुरुंगात होते. आंदोलनकर्त्यांना नियंत्रणात ठेवणं कठीण झालं होतं आणि याचाच परिणाम म्हणजे उठावात मोठ्या प्रमाणात हिंसा सुरू झाली. बऱ्याच पोलीस चौक्यांवर हल्ले करण्यात आले. इतकंच नाही तर पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन, इतर सरकारी खात्यांच्या वास्तूंवर हल्ले केले गेले. ब्रिटिश कार्यालयांवर असलेल्या ब्रिटिशांच्या ध्वजाला उतरवलं गेलं. भारताचा ध्वज फडकवला गेला. आंदोलनकर्त्यांमध्ये वातावरण आता तापलं होतं. ब्रिटिश सरकारच्या संपर्क माध्यमांना उद्ध्वस्त करण्याचा संपूर्ण प्रयत्न यांनी केला. बऱ्याच ठिकाणी रेल्वे रूळ उखडून टाकण्यात आले. मोठमोठ्या पुलांना पाडण्यात आलं.
शाळकरी मुलांनीही दांडी मारली होती. आंदोलनाची पत्रकं वाटण्याचं काम यांच्याकडे आलं होतं. जिथं जिथं हे गोरे या पोरांना दिसायचे तिथं तिथं या पोरांनी यांना त्रास दिला. अशात आता एक बातमी आली. भारतातील बऱ्याच ठिकाणी प्रतिसरकारे स्थापन झाले आहेत. काही भागातील स्थानिक नेतृत्वांनी आपापल्या भागांना काही कालावधीसाठी असेना पण स्वतंत्र केलं होतं.
हमारी जो सोच है, हमारे जो विचार है, वो हमारा प्रजातांत्रिक अधिकार है. लेकिन अंत में सही वो होता है जो समाज के लिए, जनता के लिए सही हो.
बिहारमधील तिरूर जिल्ह्यातून सर्व सरकारी मंडळी गायब झाली होती. जवळजवळ 2 आठवडे एकही सरकारी व्यक्ती या भागात दिसत नव्हता. याशिवाय बिहारमधल्या जवळजवळ 10 आणि मध्य प्रांतातल्या काही पोलीस चौक्यांना उठावकर्त्यांनी ताब्यात घेतलं होतं. आपल्या महाराष्ट्रातला सातारा जिल्हा बऱ्याच कालावधीसाठी ब्रिटिश साम्राज्यापासून स्वतंत्र राहिला होता. याच प्रकारे बंगालमधल्या मिदनापूर भागात डिसेंबर 1942मध्ये जातीय सरकार स्थापन झालं. हे जातीय सरकार सप्टेंबर 1940पर्यंत अस्तित्वात होतं. महाराष्ट्रात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकार स्थापन केलं होतं, याबद्दल आपल्याला माहिती आहेच. यासारख्या केसेस उत्तर प्रदेशमधल्या बालिया भागातसुद्धा दिसून आल्या. जवळजवळ 1600 घटना समोर आल्या, ज्यामध्ये टेलिग्राफ यंत्रणा उद्ध्वस्त करण्यात आल्या होत्या. याचसोबत रेल्वे ऑफिस आणि पोलीस स्टेशनवर सुद्धा हल्ले करण्यात आले. टेलिफोन लाईन्सला सुद्धा बंद पाडण्यात आलं. या संपूर्ण घडामोडींवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल, ब्रिटिशांच्या संपर्क माध्यमांना या उठावकर्त्यांनी आपलं लक्ष बनवलं होतं. पण यानंतर ब्रिटिश सरकारने कारवाई करण्यास सुरुवात केली. ती मात्र भयंकर होती. सरकारचा हा प्रतिहल्ला जबरदस्त होता. बघता बघता 2 ते 3 आठवड्यातच हे आंदोलन सरकारने दडपून टाकलं. 1942 सालच्या डिसेंबर महिन्यापर्यंत 1 लाख आंदोलनकर्त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. पण यावेळी या चळवळीला दडपून टाकणं इतकं सोपं नव्हतं. ब्रिटिशांच्या कारवाईचा अंदाज येताच बरेच नेते भूमिगत झाले. यानंतर भूमिगत चळवळी सुरू झाल्या. नवीन नेतृत्व समोर येऊ लागले. देशाला अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली, राम मनोहर लोहिया, सुचेता कृपलानी, बिजू पटनायक, जयप्रकाश नारायण यांसारखे नेते मिळाले. या भूमिगत कार्य करणाऱ्या नेत्यांना भारतातील बड्या उद्योगपतींनी अर्थसहाय्य केलेलं दिसून येतं. या काळातील भूमिगत चळवळीतील सर्वात यशस्वी हालचाल ही रेडिओ केंद्रांनी केलेली दिसून येते. काँग्रेस रेडिओ ब्रॉडकास्ट उषा मेहता याचे नेतृत्व करत होत्या. नाना मोटवानी यांनी उषा मेहता यांना या कार्यात मदत केली होती. हे अमेरिकेच्या शिकागो रेडिओचे मालक होते. उषा मेहता यांच्या भारतातील गुप्त रेडिओ चळवळीला मोटवानी यांची बरीच मदत झालेली दिसून येते. या रेडिओचे ब्रॉडकास्टिंग मुंबई शहराच्या बऱ्याच ठिकाणाहून केलं जात होतं. ही सर्व ठिकाणं गुप्त होती. या रेडिओ स्टेशनची फ्रिक्वेन्सी मद्रासपर्यंत पोहोचायची. राम मनोहर लोहिया, पुरुषोत्तम दास यासारख्या पुढाऱ्यांनी या रेडिओ स्टेशनच्या माध्यमातून भाषणे देण्यास सुरुवात केली. अखेर ब्रिटिश सरकारने नोव्हेंबर 1942 साली या रेडिओ केंद्राला शोधून काढलं.
यानंतर एक बातमी आली. फेब्रुवारी 1943मध्ये गांधीजींनी जेलमधून उपोषणाची सुरुवात केली होती. सुरू असलेलं हे आंदोलन गांधीजींनी रोखावं यासाठी ब्रिटिश सरकार गांधीजींवर दबाव टाकत होती आणि या कारणामुळे गांधीजींनी उपोषण सुरू केलं होतं. गांधीजींनी यावेळी मात्र ब्रिटिशांना मदत करायचीच नाही हे ठरवलं होतं. या हिंसेला आणि या आंदोलनाला ब्रिटिश सरकार जबाबदार आहे. भारतीयांनी तर ब्रिटिशांच्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं. यानंतर जे जुलूम ब्रिटिश सरकारने या उठावकर्त्यांवर केले याची माहिती मिळताच गांधीजी 21 दिवसांच्या उपोषणाला बसले. या गांधीजींच्या निर्णयामुळे उठावकर्त्यांना आणखीन ऊर्जा मिळाली. देशभरातून पुन्हा उठावकर्ते सक्रिय झाले. मोर्चे, संप यासारख्या मार्गांनी नागरिकांनी पुन्हा आंदोलने सुरू केली होती. गांधीजींची प्रकृती आधीच नाजूक होती. या उपोषणामुळे अजून प्रकृती खालावण्याची भीती देशवासियांना लागली होती. यानंतर उठावकर्त्यांनी गांधीजी ज्या ठिकाणी कैद होते म्हणजे आगा खान पॅलेसला घेरलं. ब्रिटिश सरकारला नागरिकांनी लाखो पत्रे पाठवली. देशातल्याच नाही तर विदेशातल्या वर्तमानपत्रातून सुद्धा गांधीजींना सोडून देण्याची मागणी करण्यात आली. याच घटनेमुळे व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळातील 3 भारतीय सदस्यांनीही राजीनामे दिले. यामध्ये MS Aney, NR सरकार आणि HP Modi हे सदस्य होते. तसं जर पाहायचं झालं तर या तिन्ही सदस्यांनी भारत छोडो आंदोलनाला पाठिंबा दिला नव्हता. पण जेव्हा ब्रिटिश सरकारने या आंदोलनकर्त्यांवर जुलूम सुरू केले यासाठी गांधीजींनी उपोषण सुरू केलं. गांधीजींची प्रकृती खालावत गेली याची बातमी यांना मिळाली तेव्हा यांना वाटलं जर अशा परिस्थितीत गांधीजींना काही झालं तर याचं खापर आपल्यावर फुटायचं. यामुळे यांनी व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळातील सदस्यत्वाचा राजीनामा दिला. पण इतकं होऊनही ब्रिटिश सरकारला कसलाच फरक पडलेला दिसत नव्हता. इकडे गांधीजींची परिस्थिती बरीच खराब झाली होती. पुढे जाऊन 6 मे 1944 साली गांधीजींना तुरुंगातून मुक्त करण्यात आलं. गांधीजींच्या खराब झालेल्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी यांना मुक्त करण्यात आलं होतं. यानंतर चळवळ हळूहळू थंड होत गेली. यामुळे बरेच नेते निराश झाले. देशातील जनतेला भारत छोडो चळवळीकडून मोठ्या अपेक्षा होत्या. हे सुरू झालेलं आंदोलन ऑगस्ट क्रांती भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात अयशस्वी झाली होती. पण भारतातील नागरिकांना स्वातंत्र्यासाठी या चळवळीने तयार केलं होतं. या चळवळीमुळे भारतातील नागरिकांच्या देशभक्तीच्या भावना वाढल्या होत्या. ब्रिटिश विरोधी मत तयार होऊ लागलं होतं. वातावरण खूपच तापलं होतं. आता हे ब्रिटिश काही जास्त वेळ भारतात टिकत नाही असं सर्वांनाच वाटू लागलं होतं. आता यानंतर भारतात कोणकोणत्या संघटनांनी या चळवळीला पाठिंबा दिला नव्हता याबाबत माहिती घेऊया. यामध्ये Communist Party of India, Muslim League, Hindu Mahasabha या संघटना होत्या. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटन USSRला सोबत घेऊन लढत आहे आणि USSR एक कम्युनिस्टांचा देश आहे. यामुळे आम्ही सुद्धा ब्रिटनला पाठिंबा देण्याचा विचार करत होतो. याचा आधार घेऊन कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने या चळवळीला पाठिंबा दिला नाही.
यानंतर मुस्लिम लीग. आता यांच्याबद्दल काय सांगायचं? यांना तर फक्त पाकिस्तान हवा होता. काही पण होऊ दे, पण फाळणी लवकरात लवकर झाली पाहिजे आणि आमचा पाकिस्तान हा देश निर्माण झाला पाहिजे. या भारत छोडो आंदोलनातून यांना पाकिस्तान तर काय मिळणार नव्हता, यामुळे मुस्लिम लीगनेही या चळवळीला पाठिंबा दिला नाही. हे काहीच नाही, यांनी मुस्लिम नागरिकांना, मुस्लिम युवकांना सांगितलं होतं, दुसऱ्या महायुद्धासाठी ब्रिटिश लष्करात सामील व्हा. याशिवाय भारतातील सनदी सेवेतील अधिकारीसुद्धा या चळवळीला पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत नव्हते. आतापर्यंत आपण भारत छोडो आंदोलन म्हणजेच ऑगस्ट क्रांती याबद्दल माहिती घेतली आहे. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. आधुनिक भारताच्या इतिहासातील अशाच घटनांना समजून घेण्यासाठी तसेच भारतीय राज्यघटनेतील काही संकल्पनांना जाणून घेण्यासाठी Bookstawa प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.